नमस्कार, Samruddhi's kitchen kattaमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. चला तर मग आज बनवूया सगळ्यांच्या आवडीचे mawa kaju modak आणि mawa chocolate modak. हे modak एकदम इन्स्टंट असे तयार होतात, कुठलेही वेळखाऊ प्रोसिजर याला लागत नाही. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि ज्याने कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. अतिशय सोपी रेसिपी आहे, नक्की बघा. पहिल्यांदा आपल्याला कढई गरम करून घ्यायची आहे आणि modak बनवण्यासाठी इथे मी घेतलेला आहे पाव किलो khawa. आता आपल्याला हा khawa कढईमध्ये घालून कुस्करून घ्यायचा आहे, चांगला हाताने मोकळा करून घ्यायचा आहे आणि 10 मिनिटं चांगला भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याच्यामधलं ऑइल रिलीज होईल. इथे आपण गुलाबजामसाठी जो khawa वापरतात तोच khawa वापरलेला आहे. आता याच्यामध्ये आपण कुठल्याही प्रकारची साखर घालायची नाहीये. हा khawa आपल्याला 5 ते 10 मिनिट चांगला भाजून घ्यायचा आहे, परतून घ्यायचा आहे. याच्यामधले जे मॉइश्चर असतं ते आपल्याला पूर्णपणे काढायचं आहे, जेणेकरून आपण जे काही modak करू ते 3-4 दिवस चांगले टिकून राहतील. याच्यामध्ये साखर आपल्याला या स्टेजला अजिबात घालायची नाहीये. तर मग 5 मिनिटांनंतर हा khawa चांगला मेल्ट झालेला आहे. तुम्ही बघू शकता इथे khawa मस्तपैकी मेल्ट झालेला आहे. आता अजून 5 ते 7 मिनिटं हा khawa आपल्याला अजून भाजून घ्यायचा आहे. भाजून झाल्यावर त्याचा गोळा तयार होतो. इथे बघू शकता तुम्ही याचा मस्तपैकी गोळा तयार झालेला आहे, म्हणजे आपला khawa चांगला भाजून झालेला आहे. आता हा khawa खाली चिटकत नाहीये अजिबात, याचा मस्तपैकी गोळा तयार होत आहे. या स्टेजला येऊन आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. खव्याचा सुगंध पण मस्तपैकी घरात पसरलेला आहे. आता आपला khawa हा भाजून झालेला आहे. आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि थंड होण्यासाठी 15 मिनिटं पंख्याखाली ठेवायचं आहे. चला तर मग भाजून झालेला khawa डिशमध्ये काढून घेऊया आणि 15 मिनिटं पंख्याखाली थंड होण्यासाठी ठेवूया. आपल्याला हा khawa पसरून ठेवायचा आहे ताटामध्ये, म्हणजे तो पटकन गार होईल आणि आपल्याला पटकन यूज करता येईल. आज आपण instant modak बनवणार आहे. याच्यामध्ये आपण जास्त वेळ खाऊ प्रोसिजर वापरणार नाही आहे, त्याच्यामुळे हे instant modak आहेत, याला वेळ काही लागत नाही जास्त. साधारण 15 मिनिटांनंतर khawa मस्तपैकी गार झालेला आहे, मस्त कोरडा झालेला आहे. आता आपण इथे साहित्य बघूया. इथे मी 2 चमचे कोको पावडर घेतलेली आहे, अर्धे वाटी काजू मिक्सरला ग्राइंड करून घेतलेले आहेत, त्याची पावडर केलेली आहे इथे मी, आणि अर्धी वाटी साखर पण मिक्सरला ग्राइंड करून त्याची पावडर करून घेतलेली आहे. इथे 1 वाटी साखर तयार झालेली आहे आणि मोदकाचा साचा घेतलेला आहे modak बनवण्यासाठी. आता आपण पहिल्यांदा kaju mawa modak बनवायला सुरुवात करूया.
कोरडा झालेला khawa आपल्याला हाताने चांगला मळून घ्यायचा आहे. हाताने मळून याला चांगला सुटसुटीत करून घ्यायचा आहे, मऊ करून घ्यायचा आहे. आता या खव्यामध्ये घालायची आहे एक वाटी पिठी साखर. ही अर्धी वाटी साखर होती, तिला ग्राइंड केली मिक्सरला, त्याची एक वाटी पिठी साखर तयार झालेली आहे. आता ही पिठी साखर आपल्याला या खव्यामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची आहे हाताने. तुम्ही इथे बघितलंच असेल, मी इथे पिठी साखर khawa भाजताना टाकलेली नाही आहे, khawa भाजून गार केल्यानंतरच टाकलेली आहे. पहिलं कारण modak चिकट होतात आणि दुसरं कारण म्हणजे khawa सेट होण्यासाठी जास्त वेळ लागतो.
सुटलं या साईडला.
आधी खव्यामध्ये साखर टाकली आणि मग khawa सेट होण्यासाठी ठेवला तर ही आपली वेळ खाऊ पद्धत आहे. त्याच्यामुळे ही पद्धत न वापरता आपण khawa थंड करून घेतला आणि मग त्याच्यामध्ये साखर मिक्स केली म्हणजे आपले इन्स्टंट असे modak तयार होतात. ही बघा साखर मस्तपैकी खव्यामध्ये मिक्स झालेली आहे. आता या खव्याचे आपल्याला दोन भाग करून घ्यायचे आहेत. एका भागामध्ये आपल्याला कोको पावडर टाकून chocolate mawa modak तयार करायचे आहेत आणि दुसऱ्या भागामध्ये काजू पावडर टाकून mawa kaju modak तयार करायचे आहेत. आता kaju modak करण्यासाठी आपण थोडा mawa घ्यायचा आहे आणि याच्यामध्ये 4 ते 5 चमचे काजू पावडर घालायची आहे. आपल्याला हव्या असलेल्या प्रमाणात आपण इथे काजू पावडर टाकू शकतो, कमी जास्त प्रमाणात. मी इथे 4 ते 5 चमचे काजू पावडर घातलेली आहे. आता ही काजू पावडर आणि khawa आपल्याला हाताने चांगली मिक्स करून घ्यायची आहे. खव्याच्या कणाकणाला काजू पावडर लागली पाहिजे, जेणेकरून काजूची टेस्ट आहे ती या खव्यामध्ये उतरली पाहिजे. आता modak बनवण्यासाठी आपल्याला इथे असा एक साचा घ्यायचा आहे modak बनवण्याचा. आता या मोदकच्या साच्यामध्ये आपल्याला ही khawa आणि काजूची पावडरची जी काही मिश्रण आहे ते या साच्यामध्ये दाबून दाबून भरायचं आहे. दोन्ही साईडला आपल्याला दाबून भरायचं आहे, जेणेकरून चांगला modak तयार होईल. साच्यामध्ये मिश्रण दाबून दाबून भरल्यानंतर आपल्याला बंद करून घ्यायचा आहे साचा. साचा बंद केल्यानंतर इथे आपल्याला दाबून पुन्हा जिथे होल आहेत तिथे पुन्हा दाबून दाबून सारण भरायचं आहे, मिश्रण भरायचं आहे आणि मग सुरीच्या साहाय्याने खालचं आवरण काढून घ्यायचं आहे, जेणेकरून मोदकाला बेस तयार होईल. आता आपण साचा खोलून बघूया. मस्तपैकी modak तयार झालेले आहेत. आता एक एक modak काढून घ्यायचा आहे आणि ताटामध्ये ठेवायचा आहे. modak काढल्यानंतर त्याला एक रेष येते, लाईन येते, ती आपल्याला लाईन हाताने काढून घ्यायची आहे. तर बघू शकता इथे आपला modak तयार झालेला आहे.
मस्तपैकी आपले टेस्टी असे kaju mawa modak तयार झालेले आहेत. खायला एकदम टेस्टी झालेले आहेत, दिसायला पण मस्त वाटत आहेत. चला तर मग आता आपण chocolate modak तयार करायला सुरुवात करूया. chocolate modak तयार करण्यासाठी आपण बाजूला ठेवलेला khawa घेतलेला आहे. आता या खव्यामध्ये आपल्याला घालायचे आहे 2 चमचे कोको पावडर. ही कोको पावडर आपल्याला या खव्यामध्ये मस्तपैकी मिक्स करून घ्यायची आहे. जसं आपण काजू पावडर खव्यामध्ये मिक्स करून kaju modak बनवले, तसेच इथे आपल्याला कोको पावडर या खव्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. माव्याच्या कणाकणाला ही कोको पावडर मिक्स झाली पाहिजे, म्हणजे याचा टेस्ट आणि फ्लेवर मस्तपैकी येईल. हाताने मळून मळून या खव्यामध्ये आपल्याला कोको पावडर चांगली मिक्स करून घ्यायची आहे. खव्यामध्ये चांगली चॉकलेट पावडर मिक्स झाल्यानंतर जसे आपण काजूचे modak तयार केले मोल्डमध्ये भरून, तसेच आपल्याला चॉकलेटचे modak इथे तयार करायचे आहेत. तयार झालेले आहेत chocolate modak, chocolate mawa modak. दिसायला तर एकदम मस्त वाटत आहेत, खायला पण खूप टेस्टी झालेले आहेत. जसं kaju modak आपण तयार करून घेतले तसेच मोल्डमध्ये भरून chocolate modak सर्व तयार करायचे आहेत. तयार आहेत chocolate modak, एकदम डिलिशियस वाटत आहेत, चव पण एकदम छान झालेली आहे. अशा पद्धतीने आपल्याला गणपतीसाठी instant chocolate mawa modak आणि चॉकलेट kaju modak तयार झालेले आहेत. खायला तर एकदम यम्मी झालेले आहेत. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी बाजूचे बेल बटन दाबायला विसरू नका.